जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार यांच्या हस्ते समर्थ मराठेचा गुण गौरव, राष्ट्रीय शालेय कुराश स्पर्धेसाठी निवड. छत्तीसगड येथे होणाऱ्या अडुसष्टवी राष्ट्रीय शालेय कुराश स्पर्धेसाठी समर्थ मराठेची निवड. नुकत्याच पुणे येथील एस बी पाटील इंटरनॅशनल पब्लिक स्कूल येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय कुराश क्रीडा स्पर्धेत पंचेचाळीस किलो वजन गटात एस ए मिशन ज्यू कॉलेजचा एकोणीस वर्षाआतील खेळाडू समर्थ संतोष मराठे याने स्पर्धेतील अंतिम फेरीत कोल्हापूर व पुणेच्या खेळाडूचा पराभव करून सुवर्ण पदक मिळवून प्रथम क्रमांकचा मानकरी ठरला. तसेच सतरा वर्षाआतील मुलींमध्ये भूमी मराठे हिने चाळीस ते चव्वेचाळीस किलो वजन गटात कांस्य पदक प्राप्त करून आपली छाप कायम ठेवली. त्याच्या यशस्वी कामगिरीबद्दल एम सावनकुमार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी विजयी खेळाडूंचे अभिनंदन केले. यावेळी प्राथमिक शिक्षण अधिकारी श्रीमती वंदना वळवी, उपशिक्षण अधिकारी युनुस पठाण यांनी देखील शुभेच्छा दिल्यात. यशस्वी खेळाडूंना सेंट मदर तेरेसा इंग्लिश स्कूलचे क्रीडाशिक्षक संतोष मराठे, गणेश मराठे, पप्पू सूळ, सोनू मराठे यांचे मार्गदर्शन लाभले. दोन ते सात जानेवारी छत्तीसगड रायपूर येथे होणाऱ्या अडुसष्टवी राष्ट्रीय शालेय कुराश स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचे प्रतिनिधित्व समर्थ मराठे करेल. यासाठी कुराश असोसिएशन ऑफ महाराष्ट्रचे अध्यक्ष अंकुश नागर, सचिव शिवाजी साळुंके यांनी समर्थ मराठेला शुभेच्छा दिल्यात. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.